सुरेश अण्णा, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याकांडाला फाशी
जय. विजय असो. झालीच पाहिजे. अमर रहे, अमर रहे.
हमारा नेता कैसा हो? जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अण्णा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अण्णा, तुम्ही न्याय द्या. हे काही जणांची नाव आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, ही आमची प्रथम मागणी आहे आणि त्यांचे प्रूफ आहे, तुम्हाला ते एव्हिडन्स जोडलेले आहे. तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणाहून उठणार नाही. आणि जे संतोषजी देशमुख आहे, त्यांची जी हत्या झालेली आहे, त्यांचं जे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याला त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे करून त्याला त्वरित आता फाशी द्या. तोपर्यंत मी या ठिकाणी सर्व घटक सोबत आहे. ही जी अराजकता आहे थांबवायचं असेल आणि तर त्याला फाशी झाली पाहिजे. आणि दुसरं जे आहे, त्या ठिकाणी काही जणांना जे पुढे येऊन काम करताय, अशा घटनेचा विरोध करताय, त्यांना सोशल मीडियावर ट्रोल केलं जाते, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे. या मागणीसाठी त्या पाटोदा तालुक्यातले सर्व पक्षाचे, सर्व घटकातले लोक या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत. या मागणीसाठी मी पाटोदा पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशनला देखील आम्ही अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे. अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख अमर रहे.